काळोख्या रात्री एकदम कच्च्या रस्त्याने आम्ही चालतो आहोत. आता समोर गाडी, त्याच्यामुळे काही वाटत नाहीये. नाही तुम्हाला तर भीती वाटतच होती थोडी थोडी. गहू काढणी झालेली वाटते इथे. आता समोर ओढा आहे ना हो?
या हायवेचा हा टोल नाका.
आता ओढ्यावरती ब्रिज झाला आहे, पहिला ब्रिज नव्हता.
हा एक्सप्रेस हायवेपेक्षा कमी नाही.
rasta म्हणजे एकदम मजेदार आहे. डान्सिंग डान्सिंग होते चांगलं. गावाकडचं वातावरण एवढं छान आहे की इकडे गावाला आलो तरी म्हणजे आता एवढ्या उन्हाळ्यातही थंडी जाणवतीये. वातावरणात एकदम थंड गारवा आहे. आता आपल्याला घराकडे जाण्यासाठी कच्चा rasta आहे. आपली गाडी चालली आहे धूळ उडवत उडवत. समोर एक गाडी गेली आहे.
मी आमच्या मामांच्या घरी चाललो आहोत. वरती डोंगरावरती महादेवाचं मंदिर आहे. सुंदर अशी लाइटिंग केलेली आहे मंदिराला. आम्ही केदारेश्वरच्या दर्शनाला आलो होतो. ऍक्च्युली आता ब्लॉग बनवायला आपल्याला उशीर झालाय, रात्रीचे 11 वाजले, त्याच्यामुळे. पाणी मारला तर सकाळी तर असं धूळ नाही उडत.
मामा, मी मारणार. मम्मी, मम्मी,
त्यांना
मामी.
हाय, या बटाटे उकडलेत, या खायला.
रसिका मामी. मम्मी काय करते?
आता इकडे खिचडी केली, इकडे बटाटा गरम करते.
आणि ते काय तिकडं?
बटाटा, बटाटा.
नाही, प्लेटमध्ये काय?
किस, बटाट्याचा किस.
फोटो काढते का?
खायला नाही.
हो हो.
नाही अजून खाते नाही. म्हणजे ना, थांबा, मी पण आले.
मेवण्यांनी ना स्वतःला काय करते, कोंबडी बिबडी चालली वय हे केलं ना मस्त मागं लागायला.
अगं बादलीत भरायचं, बादलीने मारायचंच आहे.
तेच करावं वाटतंय.
हे इथं बादली आहे.
ए पूर्वी, बादली ना. तसं नको, तसं नको.
तसंच पडतंय सड्यासारखं, हे बघ, किती लांब जाते.
नाही, खरकट होत ना चहाचं पाणी.
गाडी लाव का तिकडे? मला गाडी चावी आण ग. पूर्वी गाडी चावी आण.
अहो गाडी.